शहर काँग्रेस कमिटीच्या
भाड़े करू के हक में कांग्रेस पार्टी मैदान में उतरी है।
प्रेस कॉन्फरन्समध्ये इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधू यांचं मी स्वागत करतो.
शहर अमरावती के श्रमिक पत्रकार भवन में कांग्रेस पक्ष के पूर्व महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे व कांग्रेस पक्ष के बबलू भाऊ शेखावत, इन्होंने एक पत्रकार परिषद लेकर उनके द्वारा जनहित में की गई कार्रवाई बयां की।
या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आमचे मोठे बंधू आदरणीय विलासभाऊ इंगोले, आमचे मार्गदर्शक माजी महापौर आदरणीय मिलिंदभाऊ चिमोटे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आजची प्रेस वार्ता बोलवण्याचं कारण असं आहे की मागील काही वर्षापासून आपल्या शहरात जे शिकस्त इमारती आहे त्यांना त्याच्यात जे भाडेकरू आहे, जे शिकस्त आहे त्याला महानगरपालिकेतर्फे नोटीस देऊन खाली करणं ते ठीक आहे, पण जे शिकस्त नाही आहे त्यांनाही शिकस्त दाखवून खाली करून त्यांना त्या भाडेकरूंना रस्त्यावर आणून मोठा याच्यात घोळ करून असा हा धंदा चालू होता. मागील आपल्या इथं त्या एक इमारत पडली होती आपल्या राजेंद्र लॉज, त्याच्यानंतर हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात चालू झाला होता. त्याच्यात काही तीन चार दुर्दैवी मृत्यू झाले होते, पाच लोकांचा मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर हा मोठ्या प्रमाणात काही बिल्डर, काही इथचे लोक सगळ्यांनी मिळून काहीतरी एक हा नवीन किंवा कोणती बिल्डिंग आणि महानगरपालिका कोणती बिल्डिंग शिकस्त दाखवायची आणि ते खाली करून घ्यायची असं चालू केलं होतं. पण त्याच्यानंतर त्याच्या अगोदर महानगरपालिका म्हणजे लोक जनरल बॉडी अस्तित्वात असताना मिलिंदभाऊ चिमोटेचा एक प्रस्ताव होता या विषयावर, पण त्याच्यानंतर आमचा हा कार्यकाळ संपून गेला. हे जेव्हा राजेंद्र लॉज पडली त्याच्यानंतर मिलिंदभाऊ चिमोटे, विलासभाऊ आणि मी आमच्या तिघाच्या सहीनं आम्ही आयुक्तांना पत्र दिलं होतं की कोर्टात तुम्ही हे जे भाडेकरू आहेत त्यांचे हक अबाधित राहिले पाहिजे आणि कोणीही असं जे इमारत शिकस्त नाही आहे त्याला महानगरपालिकेसोबत संगनमत करून, काही जनप्रतिनिधीसोबत संगनमत करून, असं सगळ्यासोबत संगनमत करून खाली करण्याचा काही समाजसेवक जे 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 कोणी असेल त्यांच्या माध्यमातून खाली करता नाही आलं पाहिजे. कारण काय आहे की जे लोक पन्नास पन्नास वर्षापासून राहून राहिले, ज्याची बिल्डिंग आहे त्याचं तर ठीक आहे, पण त्यांचे हक्क अबाधित राहिले पाहिजे, त्याच्यानंतर केलं तर काही हरकत नाही. म्हणून आम्ही आयुक्तांना सांगितलं होतं की असे असे याच्या नियम तुम्ही टाकून आणि कोर्टात ते सादर करा.
एकदम भीतीचं वातावरण, घरमालक भाडेकरू हे नव्याने वाद निर्माण झाले. तर त्यांचा हक्क अबाधित राहावा यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये मिलिंद भाऊ खऱ्या अर्थानं याच्यामध्ये त्यांनी जातीनं लक्ष घातलं, अभ्यास केला या सगळ्या विषयाचा. त्या सगळ्या लोकांना अनेक विषय आहे, म्हणजे खापर्डेवाडा म्हणा, तिकडे जुन्या अमरावतीमध्ये तर इतके प्रकरण आहे की सगळ्यात जास्त जुन्या अमरावतीमध्ये शिकस्त इमारती आहे जुन्या असल्यामुळं, आणि त्या लोकांना आधार म्हणून त्यांचा हक्क एकदम डावलून त्यांना बाहेर काढल्यासारखं चित्र गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. तर त्या लोकांना एकतर पूर्ण पैसे द्या जेणेकरून दुसरीकडे त्यांचं घर व्हावं, हा एक मधला मार्ग असतो. परंतु असं जर होत नसेल तर इमारत पाडून टाका म्हणजे ह्या लोकांचा हाकलून लावण्यासारखी भूमिका जी सुरू होती त्याला काँग्रेस पक्षाची हेल्पलाईन म्हणून शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि माजी महापौर मिलिंद भाऊ चिमोटे आणि आम्ही सर्व लोक याच्यात पुढाकार घेतला आणि या लोकांच्यासाठी एक आधार म्हणून पक्ष समोर आला आणि ही हिंमत पक्षाने खऱ्या अर्थानं दाखवली. याबद्दल मी बबलू भाऊचं, मिलिंद भाऊचं, पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्या आता आमच्याकडे अनेक लोक येत आहेत की भाऊ आम्हाला या संदर्भामध्ये वाचवा, मदत करा, आणि काँग्रेस पक्षाने ही हेल्पलाईन सुरू केली. काही जो काही गोरख धंदा गावात सुरू होता त्या निमित्तानं त्यांना एक आधारची गरज होती. म्हणून मी आता याच्यावर सखोल सुप्रीम कोर्टाने जो काही जजमेंट दिला तो जजमेंट फार महत्वाचा आहे.
प्रशासनाचे काही अधिकारी यांचा संगनमताने हे सगळं सुरू होतं शहरामध्ये. आणि मग जेव्हा या संबंधातल्या अशा प्रकारच्या घटना सुरू झाल्या, विशेषतः खापर्डेवाड्याच्या याच्यामध्ये जे भाडेकरी होते आणि काही इतर भाडेकरी होते ते आमच्याकडे जेव्हा आले तेव्हा मी विचार केला की याच्यात असं कसं काहीच कसं होऊ शकत नाही. आणि म्हणून माझ्या असं लक्षात जेव्हा माहिती घेतली ते कागदपत्र मी आपल्याला सबमिट केले आहे. तर पाच नोव्हेंबरला बघा असं आहे, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ मुंबई खंडपीठाने रिट पिटिशन नंबर अकराशे पस्तीस दोन हजार चौदा मध्ये फार एलोबरेटिव्ह जजमेंट दिलं होतं. दोन हजार चौदाला दिलं, दोन हजार चौदाला ते तेवीस जून दोन हजार चौदाला हे जजमेंट पास केलं होतं जस्टिस अनुप मोहता साहेबांच्या बेंचनी. आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या महानगरपालिकांमध्ये शिकस्त इमारतीच्या संदर्भात धोरण नाही त्याच्या संदर्भात हे धोरण राहील. आणि मग हे जे धोरण याच्यामध्ये दिलं होतं रिट पिटिशन नंबर अकरा पस्तीस दोन हजार चौदाच्या ह्याच्यात, त्याच्या अनुषंगाने शासनाने एक नियम परिपत्रक काढलं होतं. त्या ते परिपत्रक सुद्धा त्याची प्रत सुद्धा आपल्याला दिलेली आहे. ते परिपत्रक आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंधराचं. पाच नोव्हेंबर दोन हजार पंधराला महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने एक परिपत्रक काढलं होतं, ज्याच्यामध्ये या रिट पिटिशनचा उल्लेख आहे की या रिट पिटिशनमध्ये असा असा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यातलं जे तिसरं होतं, तिसरं इमारती रिकाम्या करण्यापूर्वी त्या त्यामधील भाडेकरू सदनिकाधारक यांच्या ताब्यात असलेले चटई क्षेत्रफळ मोजून त्याप्रमाणे प्रत्येक भाडेकरू सदनिकाधारक व मालक ऑब्लिक सहकारी संस्था यांना तसे प्रमाणपत्र देण्यात यावे.
त्यांचं काय भूमिका राहील तुम्ही समजू शकता. अरे आम्ही तर हिंमत दाखवली, आम्ही तर बाजूला कोणाच्या तरी उभं राहून राहिलो. सोपा विषय नाही आहे भाऊ.
ते तुम्ही जे सांगता ना की ते कारवाई झाली नाही, कारवाई झाली, आता कोर्टातून त्यांना जमानत भेटली, त्याला आपण थोडी काही करू.
हा. बर.